आम्ही का पाकिस्तानात आलो? ते सार्वजनिक आहे ना? मग
घोषणा देताना प्रेस चालू.
आमची माणसं नाहीत काही, आम्ही नाही देऊ शकत घोषणा.
कोणी अडवलंय?
अडवलंय कुणी तुम्हाला?
हो साहेब,
हो.
अडवलंय कुणी?
नाही नाही साहेब.
द्या ना मग, आम्ही नाही म्हणतो का तुम्हाला?
की आता सण केलं साहेब, सण लय केलंय.
द्या ना तुम्ही घोषणा. सण भरपूर केले, काय संबंध आहे?
प्रत्येक वेळेस समाजावर जर टार्गेट केलं असेल ना,
काय काय घोषणा द्यायला अडचण काय?
अरे आम्ही आमच्या
शांत बसणार नाही आम्ही.
काय अडचण आहे तुम्हाला?
शांत बस.
काय अडचण आहे तुम्हाला?
समाजाचं संरक्षण करतोय आम्ही.
काय अडचण आहे?
संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
हा, संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
हा, संविधानाच्या भाषेत बोलतोय आम्ही. तुम्हाला अडचण काय आहे?
एवढा वेळ चालू आहे, आम्ही काय बोललो का?
अडचण काय आहे? महाराजांबद्दल घोषणा द्यायला, मराठा समाजात घोषणा द्यायला तुम्ही अडवताय आम्हाला.
आम्ही
तुमचा अधिकार काय आहे आम्हाला अडवता? तुम्ही पोलीस प्रशासनाला एकत्र एक दोन करून का सांगताय तुम्ही?
कोणी अडवलंय?
सांगा आम्हाला.
होऊ दे की यार, होऊ दे ना,
हा, सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुमची गोष्ट तुम्ही द्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही आलो का?
तुम्ही नाव घेऊन आम्ही कोण तुमच्या विरोधात घोषणा दिल्या का तुम्ही सांगा आम्हाला पहिल्यांदा.
ए यार, बस शांत.
तुम्ही महाराजाबद्दल आम्ही जरांगे पाटला बद्दल घोषणा दिले ते.
ए दादा, ए जावा ना तुम्ही, बस झालं. ए बस झालं, बस झालं.
अगं अडचण काय आहे माणसाला? पण काय अडचण काय आहे माणसाला?
ए जा ना तू, जा की, जा, जा तू.
याच्यावर घोषणा दिली नाही आम्ही.
अरे कशाला विनाकारण कुणाला मोठं करताय तुम्ही?
तुझी काय लायकी आहे रे?
तुझी काय लायकी?
ए ए
अरे तुझी काय आहे?
तुझी काय लायकी आहे?
ए चाल
तुझी
कळतंय का?
चाल, तुझी काय,
काय लायकी आहे?
ए तुला कळतंय का?
तुझी काय लायकी आहे?
तुझी काय लायकी आहे? अरे तुझी काय आहे?
तुझी काय आहे? सांग ना.
तुझी सांग ना काय आहे ती.
तुझी काय आहे? दलाल आहे तू, दलाल.
अरे तुझी काय आहे सांग.
मोठा दलाल आहे तू,
अरे तू
हो आके
दलाल.
कोण आहेस?
आके हो, झालं, सोडून देतो मी.
काय आम्ही तुमच्या प्रेसला आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर कुठले?
तुम्ही आम्ही आमची पण प्रेस होती, तुमची होती म्हणजे आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
कोण म्हणलं घोषणाची अडचण आहे?
मी आवाज बोलतोय, अर्धर बोललो नको तू, अर्धर बोललो.
काय घोषणा कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना.
प्रेस चालू होती इथं.
आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस देणार.
महाराजाबद्दल दिलेत ना घोषणा.
द्या
महाराज, घोषणाची अडचण आहे तुला?
नाव दिलं नाही जरांगे पाटलाच्याच महाराजांनी नाव दिले घोषणा.
घोषणाची अडचण आहे काय? घोषणाची अडचण आहे?
द्या की, अजून द्या, अजून द्या, अजून द्या.
अरे एवढं काय मराठ्यांचं, एवढं कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
एवढा कस काय राग येतोय तुम्हाला? महाराजाबद्दल एवढा राग कस काय?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
एवढं मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग,
नाही नाही, ओबीसी राग
आम्हाला ओबीसीचा रागच
एवढा
नाही आम्हाला.
नाही.
ओबीसींचा राग,
ओबीसी आमचे मित्र आहेत,
मराठा समाजाने
एवढा
मित्र
जातीवाद कधी केला नाही.
ओबीसींचा. का आमच्याकडे माणसं नाहीत?
मित्र आहेत आमचे ओबीसी.
आमच्याकडे माणसं नाहीत, तुमच्याकडे माणसं आहेत होय?
बाबा आहेत ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
हा
एवढं किती माणसं आहे, ती कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
का आमच्याकडे माणसं नाहीत काय?
आणखी मग,
का आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय?
आणखी मग माणसं
का मग येतील ना? मग तू घेऊन आला मग शाळा आला काय?
घेऊन आलो माहिती का तुला? बघून आलोय घेऊन, तुला काय बघून घेऊन आलोय का?
चल चल चल.
होय रे?
ए काय बघतो, चल.
हा? तुझी प्रेस
तुला आला सांगाय.
तुझी प्रेस.
चल तुला
तुम्ही त्यांना पण सांगा ना, इकडे काय आम्हाला दाबताय?
मला हात लावू दे गेली, सांगतो काय.
गावात करा का इथं काय कुणाची मालमत्ता आहे का साहेब? नाही हो. काय इथं? हा?
तुमची मालमत्ता आहे काय? अरे तुमच्या नावावर दिलाय काय?
तुमच्या नाव आहे का मग?
अरे तुमच्या दिलाय काय?
नाव आहे इथं. कुणाच्या नावावर आहे?
तुमच्या दिलाय काय?
सरकारच्या नावावर आहे ना परत.
त्याला चर्चेत यायचं काय तर करून कशाला देणार लागलाय?
अरे मी इथं आलो काय, तुम्ही आला तिकडून.
तुझ्या नावावर आहे का सातबारा? तुझ्या नावावर आहे का सातबारा?
अरे तुझ्या बापाच्या नावावर आहे काय? तुझ्या नावावर आहे काय?
अरे जनतेच्या नावावर नाही, सार्वजनिक अधिकार आहे इथल्या इथल्या.
अरे मग आमचं नाही का हक्क?
चल निघ निघ निघ, चल निघ निघ निघ, चल निघ निघ, तू निघ चल.
तू नेक चाल. काय तुझ्या बापाची जागीर आहे काय? तुझ्या बापाची जागीर आहे रे?
तुझ्या बापाची का मग?
अरे तुझ्या बापाची आहे का?
तुझ्या बापाची का सांग मला, तुझ्या बापाची का जागीरदारी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.